नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ. या महाराष्ट्र विधानसभा प्रचार काल अठरा नोव्हेंबर संध्याकाळी सायंकाळी सहा वाजता थांबला असून आता सर्वांना मतदान व निवडणुकीच्या निकालाची प्रतीक्षा आहे. हरियाणाप्रमाणेच महाराष्ट्रात थेट दुरंगी लढत पाहायला मिळत आहे. दोन्ही राज्यामधील फरक इतकाच की तिथे दोन पक्ष होते, महाराष्ट्रात मात्र दोन आघाड्या असून त्यात सहा प्रमुख पक्ष आहेत. तसेच निवडणुकीत इतर लहान पक्षांची भूमिका देखील निर्णायक असेल. हरियाणात भाजपा व काँग्रेस यांना ऐंशी टक्के मिळाले मते मिळाली, त्यामुळे तिसरा भिडू नगण्यच ठरला. महाराष्ट्रात मात्र बंडखोर, अपक्ष यामुळे आघाडी आणि युती यांच्या मतावरती निश्चितपणे यांच्या जागावरती परिणाम होणार आहे. विशेषतः मराठा आरक्षण, ओबीसी ध्रुवीकरण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, पक्षफूट, स्थानिक निवडणुकांचा अभाव आणि पायाभूत सुविधांचा विकास या काही प्रमुख मुद्द्याभोवती यंदाची निवडणूक होत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी मराठा समाज करत असताना महाराष्ट्रातील एकमेव मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्यातलं नेतृत्व ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करत होतं, कुणबी नोंदींच्या माध्यमातून काही अंशी ते मागणी आमची पूर्ण झालेली आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्र हा मात्र ओबीसी करणापासून वंचित राहिला किंवा अनेक प्रकारचे कुणबी नोंदी सापडून सुद्धा संपूर्ण सरसकट मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेला नाही हे सत्य आहे. ह्यासाठी अजूनही आंतरवाली इथून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालूच आहे. अठ्ठावीस टक्के राज्यातील हा प्रमुख असणारा समाज ज्यावेळेस ओबीसीतून मागणी करतो त्यावेळेस मात्र ओबीसीतील घटक जाती ज्या आहेत त्यांच्यामध्ये अस्पृश्यतेची भावना निश्चितपणे होणार आहे. मुळात मराठा समाजाची मागणी ही शिक्षण आणि नोकरीतली आहे. ही मागणी ज्यावेळेस मराठा समाज राजकीय करत नसेल तर तिथे ओबीसी बांधवांना हे समजून घेणं आवश्यक आहे की ज्यावेळेस आरक्षणाची जी तरतूद आहे त्या तरतुदीमध्ये मराठा समाजाला पुरेसे प्रतिनिधित्व संविधानिक निकषानुसार लोकसंख्येच्या प्रमाणात पन्नास टक्के हे मिळालेले नाही. ई डब्ल्यू एस असो, एस सी बी सी असो, यातून सुद्धा मराठा समाजाच्या ज्या वंचित घटकाची जी गरजेची पूर्तता आहे ती होत नाहीये. त्यामुळे मराठा समाजामध्ये अन्यायाची भावना ही वाढीस लागलेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामधील कुठल्याही राजकीय पक्षावरती, कुठल्या युती आघाडीवरती मराठा समाजाच्या मतदाराचा विश्वास नाहीये आणि हा विश्वास नसल्यामुळं संपूर्ण मराठा समाज एक गट्टा मतदान कुठल्याही एका पक्षाला, एका आघाडी किंवा युतीला होणार नाही हे मात्र निश्चित आहे. त्याच्यामुळं मतांची गणितं जुळवताना सर्वच राजकीय पक्ष आघाडी यांना निश्चितपणे ते त्रेधातर्पट होते हे आम्ही समजू शकतो. ह्यामध्ये भाजप पक्षाचे देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत त्यांच्यावरती आम्ही साधारणपणे मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये खूप टीका होण्याचं कारणच तसं आहे. जो अंतरवाली सराटीमध्ये प्रकार झाला होता, महिलांच्यावरती मुलांच्यावरती जो अन्याय अत्याचार आपण लाठी चार्ज केला, त्यामुळे शंभर टक्के भाजप विरोधी लाट महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची आहे हे कुणीही नाकारू शकत नाही. आता एकनाथ शिंदे यांचं स्टेटमेंट जर आपण बघितलं कालचं, तर ते स्पष्टपणे म्हणतायत की आमची महायुतीची सत्ता जर आली तर या मराठा आरक्षण देऊ, परंतु विश्वास कोण ठेवतो? कुणबी नोंदीच्या बाबतीत मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या ह्या तिघाडी सरकारनं कुणबी नोंदीसाठी जे पुढाकार घेतला त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व जे होते ते मराठा समाजाशी लाभदायक ठरलं हे कुणीही नाकारू शकत नाही. कुणबी नोंदी शोधण्यामध्ये जी शिंदे समिती, न्यायाधीश शिंदे समिती, संदीप शिंदे समिती आपण जी तयार केली त्याच्या माध्यमातून कुणबी नोंदी शोधल्या गेल्या आणि मराठा समाज हा ओबीसीच आहे हे त्यातनं सिद्ध झालेलं आहे. गायकवाड कमिशनच्या ज्या शिफारसी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज हा ओबीसी आरक्षणासाठी पात्रच आहे हे सिद्ध झालेलं आहे. परंतु आपल्या महायुती असो किंवा आघाडी असो ह्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आपण पंच्याहत्तर टक्के आरक्षणाची मर्यादा ही करू हे सुद्धा हास्यास्पद आहे. नेमकं कशा पद्धतीने आपण आरक्षण देणार आहे हेही आम्हाला समजलेलं नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य गरजवंत मराठा आपल्याला मतदान का करेल याबाबत साशंकता आहे. एकंदरीत राज्याची जर परिस्थिती बघितली आपण तर यंदा एकोणतीस टक्के उमेदवारांवरती गुन्हे आहेत, अडतीस टक्के करोडपती आहेत. आज सर्वसामान्य लोकशाहीमध्ये भरडला जातोय, मात्र राजकारण हे पैसा कमवण्याचं किंवा उदरनिर्वाहाचं साधन जर ठरत असेल तर शंभर टक्के गरजवंत मराठा हा राजकारणामध्ये येण्यासाठी उत्सुक आहे. गरजेपोटी उदरनिर्वाहासाठी किंवा पैसा कमवण्याचे साधन म्हणून त्याच्याकडे बघतोय. आणि त्यामुळंच मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीची घोषणा केली त्यावेळेस राज्यातील गरजवंत मराठा मनोज जरांगे जरांगे यांच्याकडे आशेने बघत होता. एक उमेदवार महिन्याला तीन ते चार लाख रुपये उत्पन्न घेत असेल तर शंभर टक्के हे उदरनिर्वाहाचं साधन ठरतं. सर्वसामान्य माणूस महिनाभर कष्ट करून पंधरा हजाराच्या पुढे जर कमाई करत नसेल तर ही जी व्यवस्था आहे ती शोषित शोषण करणारी व्यवस्था आहे हे सिद्ध होतं. आज कालीचरण महाराज यांनी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जी टीका केली त्यावरती बोलताना मी मराठा क्रांती मोर्चा पूर्ण महाराष्ट्र जो आहे, फलटण तालुका असो, यांच्यामार्फत त्यांचा मी निषेध करतो. मराठा समाजाचा इतिहास जर तपासला तर धर्मसत्ता, राजसत्ता आणि सर्वात महत्त्वाची जी सत्ता आहे ती अर्थसत्ता. ह्या अर्थसत्ता, धर्मसत्ता आणि राजसत्तेचा समन्वय किंवा ह्या तिन्ही सत्ता ज्या आहेत त्या नेहमीच क्षत्रिय समाज, वर्णव्यवस्थेतला जो क्षत्रिय समाज समजला जातो तो समाज, मराठा समाज जो मुख्य प्रवाह आहे, जो सर्व बहुजनांना अठरा पगड, आलोतेदार, बलुतेदार यांना सोबत घेऊन समानतेने न्यायाच्या निकषावरती वागणारा जो मराठा समाज आहे त्या मराठा समाजावरती कालीचरण महाराज यांनी टीका करणं हे अयोग्य आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. आणि विशेषतः जरांगे पाटील जे आमचं गरजवंत मराठा समाजाचं सामाजिक नेतृत्व आहे ते राजकीय नेतृत्व अजून झालेले नाहीत. त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणाविषयी स्टेटमेंट करणं टाळावं माझी विनंती आहे. आपण राजकारणात न जाणं अतिशय योग्य का, तर आपल्याला तिथे उचकवण्याचं काम हे लोक करत आहेत. आपल्याला तिथे मुख्य मुद्द्यापासून लक्ष भटकवण्याचं हे लोक लोक काम करत आहेत. त्याच्यामुळे आपण त्यांच्यावरती लक्ष न देता आपल्या मुद्द्यावरती आपण केंद्रित राहावं ही माझी एक सर्वसामान्य गरजवंत मराठा म्हणून आपल्याला विनंती आहे. एकंदरीत मराठा आरक्षण प्रश्नी विधानसभा निवडणूक झाल्यावर नेमकी काय भूमिका घ्यायची ह्यासाठी अभ्यासकांची आपण मदत घेणं आवश्यक आहे. राज्यातले अभ्यासक नेमके काय विधिज्ञ जे आहेत हे महायुती आली तर आम्ही ओबीसीतनं आरक्षण देऊ, महाविकास आघाडी आली तर आम्ही पंच्याहत्तर टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवून आरक्षण देऊ, हे हे ठरवून बोलतायत हे लोक. नेमकं आपल्याला आरक्षण असले आपण जर ओबीसीतनं पात्र असेल तर ते आरक्षण आपल्याला न्यायालयातनं कसं मिळवता येईल, किंवा जे लोक आपल्याला सत्तेत येतील त्यांना आपली योग्य मागणी करून ते आरक्षण त्यांच्याकडनं मान्य करून घेणं आपल्याला आवश्यक आहे. त्यासाठी आपली रणनीती आखणं आवश्यक आहे. म्हणून महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाला माझी विनंती आहे, मी प्रगती चळवळ या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सकल मराठा सेवकांना विनंती करतो की आपण ह्या बाबतीत विचार विनिमय करावा आणि योग्य निर्णय घ्यावा. शंभर टक्के हा सामाजिक प्रश्न जो आहे, मुख्य प्रवाह मराठा महाराष्ट्रातील जो आहे, त्याचा हा प्रश्न विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचाच आहे आणि आपण शंभर टक्के मतदान कराच. अठरा वर्ष कायद्यानं आपल्याला अठरा वर्ष झाल्यानंतर हा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार आपला बजावण्याचं काम केलंच पाहिजे आणि तो कुणाला मत द्यायचं हा तुमचा वैयक्तिक निर्णय आहे. परंतु निवडणूक झाल्यानंतर, सत्ता स्थापन झाल्यानंतर मराठा आरक्षण हा विषय ऐरणीवरती येणारच आहे. त्यावेळेस आपण शंभर टक्के पुन्हा एकत्र येऊया. जय जिजाऊ, जय शिवराय.